चला बाय. आता आम्ही नाशिकमध्ये उतरलोय. नाशिकमध्ये आता आम्ही फिरायला आलोय पोरं पोरं. तर आता आम्ही फिरायला चाललोय मस्त गड किल्ले, काही काही मंदिरं फिरू नाशिकमधले आणि तसं तुम्हाला दाखवू पुढे.
नाही, मी काय म्हणतो, आता रूम करताय का तू पहिले? मस्त फ्रेश जागा बिगा मोठा आहे का तो? पंचवटी चालताय का?
तर आता मुलांना काहीतरी नाश्ता चाला मस्त. डिस्कशन चालू आहे मुलांचं. अरे पाहतो ना आता हे काय सांगता काय नाही सांगता. डिस्कशन चालू आहे मुलांचं, कुठे जायचं, काय करायचं, कोणती बसने जायचं की रिक्षाने जायचं. फिक्स रिक्षा, चला फिक्स झाली.
हॅलो.
पोरं उतरावले बरं.
हरिहरले तुम्ही पाय ठेवतो सुद्धा आहे ना, आणि एवढी गर्दी राहील तुम्ही.
अरे अरे कोण चालला आताच आताच पाय मग.
अरे
अरे का उद्या हरिहरगडला किती गर्दी राहील
रविवार आहे यार, तू
आता तुमचं काय दिवसभर वाढ दिवसभर फिरशील आणि रात्री झोपायला जाऊन रूम करून डायरेक्ट.
अरे तिथून त्र्यंबकेश्वर येले.
यांचं डिस्कशन चालूच राहील तोवर. झालं शेवटी पंचवटी चाललोय आम्ही सगळे.
काय काय आम्ही चाललो.
तर आता आमची बी गाडी थांबली, यांची बी गाडी थांबली,
नाही, आम्हाला वन.
ऐका दोन मिनिटं, मी काय म्हणतो, तुम्ही असे पायी फिरणार किती गे?
यांची बी गाडी थांबली.
आता समज पंचवटी पासून शूर्पणखाचं लक्ष्मणनी नाक कापलेले ते कपिला गोदावरी पंचवटी ते तपोवनचा चार किलोमीटरचा फासला आहे.
हे पाय भो, तिथून म्हणलं होता तिथल्या तिथे म्हणे.
आणि तुम्ही जे सिटीमध्ये फिरणार आहे मंदिर बघत त्यात ते दहा किलोमीटर आहे, चौदा किलोमीटर तुम्ही पायी फिरणार.
नाही नाही.
माझ्या नंतर डोक्यात आलं, हे पोरं आता बोलायला लागले ना की आम्हाला नाशिक दर्शन करायचे, त्र्यंबकला बी जायचे, हरिहरला बी जायचे. आता इथून पंचवटीतून आहे, ऐकून घ्या पहिले, नंतर
हो प्रतीक, मी काय म्हणतो प्रतीक, ते मॅप
तिकडे तुमच्या गाडी.
ऐका ना मी काय म्हणतो,
आहे ना आपलं,
आम्हाला पंचवटी स्पॉट फिरणे बघता आणि संध्याकाळी आम्ही त्र्यंबकले पाहिजे असं आमचं.
नाही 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 माझं ऐकून घ्या पहिले, नंतर तुम्हाला काय करायचं
संध्याकाळी त्र्यंबकले मग आम्ही मुक्काम करणार आहे.
ऐकून घे.
ते करा, पहिले माझं ऐकून घ्या.
पहिले ऐकून तर घ्या. ऐकून घ्या.
इथून त्र्यंबक पस्तीस किलोमीटर आहे, तिथून वीस किलोमीटर हरिहर आहे. हरिहरला जायला तुम्हाला रिक्षाच करणे त्र्यंबक मधून बी, ती बी रिटर्न. त्र्यंबकवाले ना कमीत कमी एक गाडीचे दीड हजार रुपये घेतात कुठून, त्र्यंबक पासून ते हरिहर.
दीड हजार घेता एका गाडी आणि त्याच्यात ते चारच पोरं नेतात, म्हणजे तुम्हाला तीन गाड्या कराव्या लागतील. त्यापेक्षा तुम्ही एक पोरगा सातशे रुपये द्या, तुम्हाला नाशिक दर्शन बी देतो, हरिहर बी करतो, त्र्यंबकला ड्रॉप करून देतो. त्र्यंबकला तुम्ही थांबून घ्या आश्रम मध्ये, तुमच्या पर्यायाने येऊन जाऊ उद्या उद्या या.
बघू ना आपण ते पंचवटीत बघू ना.
चला ना तिथे जाऊ, पंचवटी सोडून द्या फक्त.
तुम्ही आम्हाला पंचवटी सोडा पाहिजे.
आणि इकडनं शूर्पणखाचं नाक काटलेलं बी एक साईडला आहे, म्हणून तुम्हाला इथं थांबवलं.
पंचवटी सोडा तुम्ही. आम्ही
नाही नाही, पंचवटीत सोडा डायरेक्ट आता.
इथे ना मी आमचे दोन जण अजून नीट आहे, त्यांच्या पोरीला जाय मग त्यांच्यात फिरणं आम्हाला असा विषय.
दोन जण आवरे.
दुर्ग्या दुर्ग्या त्यांच्या आठवण. हा,
चला हरीश भाऊ, बाय.
पुढच्या ब्लॉग मध्ये भेटू.
तिथून डायरेक्ट सीबीएसला जायचं. दोन हप्ते
तिकडून लाल बस लागली,
कपाळेश्वर देवस्थान, गर्व से कहो हम हिंदू है. तर आता कपाळेश्वर महाराजांचं दर्शन घ्यायला वर चाललो आम्ही. चला गाईज. मौसम मौसम. जय श्री कपाळेश्वर महाराज की जय. श्री काळाराम मंदिर नाशिक, एक नंबर सीन आहे. जय. How's it?
Mini Ram मंदिर मिनी राम
शब्द नाही डा बोलायला.
अरे बाप.
स्पीचलेस होऊन गेलो मी यार. हा पुरा शेमलेस होऊन गेला.
तर पंधरा वीस पंधरा वीस मिनिटाचा प्रवास केल्यानंतर आम्ही आलोय शेवटी रामजी की जुनी पर्णकुटी, रामजी की जी जुनी पर्णकुटी आहे. बुटा काढ रे. आता आम्ही रामांच्या पर्णकुटीत आले, पाहू शकता तुम्ही मागे. <laughs> अरे
सीताराम.
आता आम्ही पहिला स्पॉट आहे, अकरा स्पॉट पैकी पहिला स्पॉटवर पैसे द्यायचे उस्मानी सामान.
पैसे द्यायचे.
हे बघा, हे आतमध्ये यायचं. जे पाच पांडव होते त्यांनाही हनुमानाची मूर्ती काट्यामध्ये सापडलेली. हा साडे अकरा फुटाचा उंच मारुती आहे.
ठीक आहे.
हो, आतमध्ये जाऊया.
चालेल, चप्पल इथेच काढा रे.
मी काय बोललो, म्हटलं इथल्या इथेच फिरवला म्हटलं ना, अजून पुढे जायचंय ना म्हणलं.
जय श्रीराम.
अरे ते पुण्य काय पाप तरी कमी झाले.
पाहू शकता तुम्ही.
किती काय बोलला तो, काय होतो?
आता आम्ही मारुतीचं दर्शन घेतलंय. आता आम्ही निघू आता पुढे जाण्यासाठी. का- काका सांगतील आपल्याला तसं. अजय भाई,
शनी महाराज की जय.
तुम्हाला अजून दर्शन दाखवतो देवांचे.
अरे म्हणे आम्हाला
ताई सारखा, ताई सारखा.
मागे तर बघा, चालायचं म्हणून चालू राहिले.
बरोबर. मंदिर आलं रे.
हे साधू संतांचं मेन मंदिर. या मंदिराचं नाव आहे लक्ष्मी नारायण.
लक्ष्मीनारायण. अरे चाललो, चला. फायनली लक्ष्मीनारायण मंदिरावर आम्ही आता पोचलोय. आमचा रिश्ता कोण गेला थोडासा असं वाटतंय मला. अजून एक गाडी, हा ही एक गाडी आली. निघा रे. नारायणेश्वर मंदिर, महादेव, नारायणेश्वर महादेव. हा काय? या ठिकाणी पूर्ण संत महात्मे लोकांचं निवासस्थान होतं असं सांगण्यात येतं. संत महात्मा इथे राहत होते तसं. अजून पण काही काही संत महात्मे इथे राहायला आज येतात. दर्शन झाले तर दर्शन करून तर आम्ही निघालो इथून. आता पाहू पुढच्या डेस्टिनेशन वर जाऊ, तेव्हा तुम्हाला दाखवतो इथला व्हिडिओ.
आपली गँग.
हो, आहे रे, आहे रे, मी चप्पल आहे. काका, काका कुठे गेले?
ओ माझी माय.
मी येतो तर लक्ष द्या.
दगाडा रे. ओ चाला ना.
तो बोल रहा देखो
आन्या आन्या, आमच्या गाडीवाला असा फिटे डायरेक्ट, नुसता फिटे डायरेक्ट, नुसती दारू पेले.
येले
तो चांगला वाटत. बोला अजय दादा, बोला.
या ड्रायव्हर लागेल.
अरे हे लाल मेरे सामने बनला क्रेजी में का.
ड्रायव्हर ये लागले नवीन नाशिक मध्ये चला, नेरूला चल, नेरूला चल, चला चला चला.
भाऊ, बारा वर्षात जो कुंभमेळा, ऐकून घ्या, बारा वर्षात जो कुंभमेळा भरतो ना तो इथं भरतो.
हो, शांत बस. हो, किती भारी आहे.
हा, ही पूर्ण कुंभमेळ्याची जागा आहे.
ही का?
हा, ही तीनशे पंच्याहत्तर एकर जागा आहे.
ओ माझी माय व कशी
तू आहे आगाऊपणा करतो का रे?
पुरे पुरे आता पुरे साधू. वाव
भारी आहे.
वा, काय भारी रे रस्त्यात जा डायरेक्ट.
हो, कुंभमेळा ना ना
हो, हे बघ ते चेतनले ते बाबा आता रे.
अरे
हा हाय भाऊची बॉडी बा.
बघा.
आता लक्ष्मणाच्या तपोवनात आलोय आम्ही.
हो, तो बूट वर ठेव.
लक्ष्मणाच्या तपोवनात आलोय आम्ही. जय श्रीराम.
जय सियाराम.
सीताराम. अहो, इकडे फोटो घ्या पहिले का? मग कसं पाय पडणार?
भाऊ, एक फोटो घेऊन घ्या, फोटो घेऊन घ्या.
ही जी दिसते शूर्पणखा काय मागची शूर्पणखा का? शूर्पणखेचं नाक कापलं होतं लक्ष्मणानं. जय जय श्रीराम. आज भारी वाटतंय मस्त नाशिक मध्ये देवस्थान फिरतोय सगळेजण. कसं वाटतंय प्रत्येक?
एक नंबर फिलिंग आहे भाई, क्लायमेट सिटी.
एक नंबर वाटतंय, सगळ्यांना मजा मारताय.
ना काय काय
इकडे ये तू जयडा. या दोन्ही पोरांना काय वाटतंय काय माहित, आज लय मजा मारताय.
काय वाटतंय तुला?
लय भारी आहे. कसं आहे सुमित?
पैसा वसूल आहे.
पैसा वसूल. पन्नास रुपयात अकरा धाम. काय अकरा धाम बार काय आहे?
अकरा टेम्पल.
देवस्थान, अकरा देवस्थान पन पन्नास रुपयात फिरवते तो माणूस, म्हणजे चांगलं आहे.
चला करा वीस वीस रुपये जमा करा.
लक्ष्मणजीचा शेष नाग अवतार इथेच आहे. इकडे
चला मग वर.
काय आहे नेमकं?
सुपर ना का?
<laughs> कोणती ते?
हो बापा रे.
रावण, रावणाची बहीण.
गावाला जिरा गट्टू आला का?
पापड आला तुझ्या.
गावाला जिरा गट्टू.
रावण साम्राज्य बाई जमा.
हो, जामून राही.
जामून खाय तू तेच.
ते बैला ते दुर्बना का दामू खाऊन
खरे तू असं आवल्या दी का बाई रे?
आता आम्ही जात आहे.
जलमचे.
<laughs> जन्मचे आवल्या दी. आता आम्ही तिकडे चाललो मस्त श्रीरामांचं तिथे डोंगरावर जा.
तिकडे जा काढून दे ना एकदा एक जलम मस्त मी बी बंद मास. अरे रिक्षात माता आहे काय? अरे बाबा जिरा गट्टू.
ओ वाव, नाईस. तुम्ही पाहू शकता तिकडे जायचं आता आम्हाला सगळ्यांना.
हो माल रील्स बनवणार रे.
वायबिंग. ओ बाप, ओ इथे डायरेक्ट मजाक ना करा बरं इथे काहीच
मजाक ना करा तुम्ही.
नको नको. ओ जयड्या, ओ जयड्या,
काही करा भाऊ.
टाइम नाही रे. बरोबर. अरे अरे क्या रे, ओ पाहिजे बाबा.
अरे ती माय कशी ना
जिंदगी का यही रूल है, हार के बाद जीते.
आऊ तो माझा व्हिडिओ घे ना. आज आम्ही चाललो बा.
आ, काय नजारा है साला. जयड्या कुछ एडवेंचर हो जाए भाई.
हा इकडून तरी कुठे
हो ऍडव्हेंचरच्या तोंडाच्या.
तिकडून धरून घेऊ आपण.
पाय रे जयेश, आमचा जयड्या ऍडव्हेंचरस.
हो मी काय म्हणतो घे ना माझा व्हिडिओ.
मस्त एकदम खतरनाक वाईब येते पोरांची. आमचा जयड्या ना, जयड्या जयड्या ब्लॉग पुरा करतोय. हा हा, मजा आहे सली. नाशिक मध्ये फिरायला शांत या भाऊ नक्की एक नंबर आहे मस्त.
येवला धरणासारखं जे चालले.
<laughs> गावल्याचं धरण. चला तुला मी विचारतो ना प्रश्न. अ, थांब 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 थांब. आमच्या रोहितनी, रोहित भाऊंनी आहे ना एका गुफेचा शोध लावलाय, तुम्हाला दाव तुम्ही
ही बघा, तुम्ही बघू शकता.
खूप मोठी करून टाकतो.
पाहू शकता तुम्ही, लय मोठी गुफा आहे. डायरेक्ट मध्ये मध्ये जाऊन धावतो तुम्हाला पा.
मी मा काहीतरी बोलतो ना लय भारी.
लय मोठी गुफा आहे डायरेक्ट.
हो, तो व्हिडिओ तुम्हाला कसं वाटतंय समुद्रातून आलं? हमको ऐसा लग रहा है.
हमने हमारी का रे अ, सुमेध तुमको कैसा लग रहा है?
हमको बहुत अच्छा लग रहा है.
हम चला चला. ताईंचा स्ट्रगल. दुरून आलोय आम्ही नाशिक म्हणजे आमचं काय जळगाव, जळगाव मध्ये पाचोरा, पाचोरा मध्ये शिंदाड, तिथून तिथून मस्त रेल्वेने फिरायला आलोय आम्ही नाशिकला. एकदम मजा येते. हो तो धबधबा काय भारी. तो फिरता फिरता आमचा मित्र गावाकडचा इकडे नाशिकला आलाय मोठ्या कंपनीत कामाला. तो आज आम्हाला भेटलाय इकडे भेटण्यासाठी आला स्पेशल.
भाऊ टेक महिंद्रा मध्ये भाऊ टेक
माय मागे तू गाडी पाय.
सॉफ्टवेअर कंपनी रे.
टेक महिंद्रा.
नाही नका इज्जत घाला रे.
भाऊला भेटून लय मजा आली आणि मस्त त्याला पण देवदर्शन दिले. तर आता मस्त त्र्यंबकेश्वर जाणार आहे आम्ही. तिथे गेल्यावर थोडस दाखव तुम्हाला तिथला सीन. आम्ही आता त्र्यंबकला जाण्यासाठी बस स्टँडवर आलो, बरोबर का?
सिटी बस रे.
सिटी बस सिटी बस स्टँडवर आलोय. जिरा गट्टूला कोण आहे? जिरा गट्टू. अ भाऊ, जिरा गट्टू.
जिरा गट्टू पाय
गावाला गट्टू जिरा. पाणीला काय म्हणता? ऑर्डर दे रे बाबा मला.
पप्पा
मी काय म्हणतोय,
एक
अरे अरे नका मारा ते आता मा- बा- भाऊची गाडी कधी पकडली ना आपल्या भाड्या.
दोन मिनिटं उभा राहा बरं. मी का मग मला
मोठा ढेगे.
का बसला भाऊ प्रतीक मन मोकळा.
शांत बसा रे. त्या काकाचं काय म्हणणं आहे?
हा,
सिग्नल
बर बर, ओके.
सनरूफ कोणा का गाडीचा सनरूफ?
गाडी
लावा रे सगळ्यांना रे.
मी ना काही लावले नाही होते. किती बस आलेले? अरे
Yes sir.
विशाल, जय. अरे याचा कॅमेरा, अरे बापा, हा आला. इकडे कोण कोण आहे? अरे बाप, अरे अरे
आल्या भाऊ या जाना का रे.
याच्या आल रे हो.
बेरोजगार.
एका गाडीमध्ये दोन जनावर भरता तुम्ही तर.
आले तुफान किती जिद्द ना सोडली. त्र्यंबकेश्वर जायासाठी एका गाडीत बारा चौदा भरले ना डायरेक्ट.
पंधरा पंधरा.
हो.
वाय वाय अरे
बोकड्याचे नाव का तुटते का अंगावर पोरांच्या?
अरे दादा रूम ले का?
हा दादा, रूम रूम वर मस्त बोले बाबा झाला गिडाय बोले बाबा त्र्यंबक बाबा भजी गाऊ.
बम बोले. चष्मा काढा रे, चष्मा काढ, चष्मा काढा रे.
बरे उभा राह, उभा राह पाय पाय
अरे चष्मा काढ तू. अरे चष्मा काढ,
हो बाप, हो ताकद नाही लागली. पकड मा मोबाईल, पकड मोबाईल, पकड मोबाईल.
चष्मा काढ एक मिनिट.
हा दुर्या मोबाईल. हो पाय रे, अहो मा पाय रे, हो मा पाय, एक मिनिट, हो मा पाय गेला.
आता बोल.
परत
आहे आहे तो अंगात
ताकद दिला.
मला खायला काही सापडत नाही, पाया मी आहे का नाही का कापून टाकले.
गेला खाले.
पायाला ताकद दे. अरे पायाला ताकद दे. बोलू घ्या आता.
काही ताकद पायात.
हा.
मा पाया बी गेले बोले. आणि हरिहर
पाहू शकता पोरां, आमच्या पोरांनी मस्त रूम बुक केला डायरेक्ट. हो, तो रूम एवढा भारी आहे, डायरेक्ट वीस बेड, मुलं चौदा,
मुलं
ब्लेड
तिच्यात लय बी बाकीचे नाही आहे. तू पाहू शकता इटून तिटून डायरेक्ट हॉल आहे.
राहणार आम्ही.
इटून तिटून आम्हीच आम्ही डायरेक्ट.
आपण किती जण आहे? तेरा जण.
आणि ब्रह्मगिरी पर्वत उद्या
तो येतो ना अजून
किती?
आणि तिथून आल्यावर आराम करू.
वीस आहे वीस.
परवा डायरेक्ट.
त्र्यंबकेश्वर काय आहे मंदिर.
ओ हो, अरे खाले हो, अरे बाप, हो खाले आवाज जातो ना.
दोन वाजतील तरी, दोन वाजतील. मारी जाऊ तिकडून.
अरे
त्यांना पडतोय लंडन वाले
ब्रह्मगिरी पर्वत चढ उद्या आणि वणीगडला आज झालं तरी पायऱ्या लागतील. पाय जामून जातील पुरा पोरांचे,
आवरे करे रे
ते नाही म्हणत तुम्हाला.
पुरे पोरांचे पाय जामून जातील.
वर बाय रे हो.
चालणार मग तू.
काल बी लागेल तर बारा वाजायला नाही. परवा डायरेक्ट
म्हणजे नाही परवाच म्हणतोय तू.
आता आम्ही कालचं गार्डन फिरावून तुम्हाला दाखवू आम्ही कुठे थांबलोय, आम्ही कोणत्या ठिकाणी स्पॉट केलाय. बाबा संस्थेची आम्ही ठिकाणी आम्ही थांबायला रूम बुक केलाय.